Maharashtra शासनाने प्राथमिक शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना शासनामार्फत मोफत गणवेश देण्याचा आदेश काढला, परंतु या आदेशाची अंमलबजावणी झाली नाही. म्हणून सोलापूर जिल्हा परिषद शिक्षण अधिकाऱ्यांना भेटून विद्यार्थ्यांना गणवेश लवकरात लवकर मिळण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात येत आहे. म्हणून वेळोवेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी महाराज व इतर पदाधिकारी जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागात भेटीसाठी गेले असता शिक्षणाधिकारी भेटत नाही आणि त्यांच्या देखरेखीखाली काम करणारे अधिकारी भेटत नाहीत. यावरून शिक्षण मंत्रालयाचा अधिकाऱ्यांच्यावर कसलीही जरब नसल्याचे दिसून येते. म्हणजे जिल्हा परिषद शिक्षण मंडळाचे अधिकारी लापत्ता दिसून येते. यामुळे नागरिकांचा हेलपाटा होतोय असे सांगत कारमपुरी महाराज यांनी कार्यालयीन वेळेत अधिकारी आसनावर उपस्थित नसल्यास आसनाची पूजा आंदोलन करण्यात येईल असा इशारा कारमपुरी महाराज यांनी दिला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाराष्ट्र शासनाचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या तुघलकी कारभारामुळे प्राथमिक शालेय विद्यार्थ्यांना गणवेशापासून वंचित राहावे लागत आहे. या विरोधात आंदोलन करण्यात आलं, परंतु अद्यापही गणवेशाचा पत्ता नाही. याबाबत प्राथमिक शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद यांना सुमारे एक महिन्यापासून भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी साहेब मीटिंगला गेले, साहेब ट्रेनिंगला गेलेत, साहेब व्हिजिटला गेलेत असे उत्तरे दिले जातात आणि कार्यालयातील इतर अधिकारी देखील भेटत नाहीत. कार्यालयीन कर्मचारी उडवा उडवीचे उत्तर देतात, उद्धट बोलतात. असाच प्रकार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी विष्णू कारमपुरी महाराज शिवसेना महानगर प्रमुख व इतर पदाधिकारी गेले असता शिक्षणाधिकारी ट्रेनिंगला गेले तर सहशिक्षणाधिकारी व्हिजिटला गेलेत आणि इतर अधिकारी बाहेर गेलेत असे उत्तर शिक्षण मंडळाकडून मिळाले. यावरून प्राथमिक शिक्षणाधिकारी कार्यालय कर्मचारी मनमानी, नागरिक मात्र फिरून फिरून झाले अनवाणी असेच म्हणावे लागेल. त्यामुळे दिनांक नऊ ऑगस्ट या क्रांतिदिनी शिक्षणाधिकारी कार्यालयावर तीव्र निदर्शने करण्यात येणार आहे असेही पत्रकात नमूद केले आहे.
महाराष्ट्र सोलापूर जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण संस्थेच्या प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांच्या शिक्षणाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये ज्या शासनाने गणवेशाबाबत जी आर काढला तो गणवेश अद्याप भेटलेला नाही आहे. तो गणवेश मिळण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत शिवसेनेच्या माध्यमातून. हे करत असताना सोलापूर शहरामध्ये किती प्राथमिक शाळा आहेत जिल्हा परिषदेचे आणि महानगरपालिकेच्या शाळा किती आहेत हे माहिती तोंडी मी शिक्षणाधिकारी खादीर साहेब यांना मागितलं. त्यांनी उद्या तुम्हाला घेऊन जावं म्हणलं. आज आजला बरोबर पंधरा दिवस होत आहेत, सोळा दिवस होत आहेत, किंवा अद्याप कुठलीही माहिती मिळत नाही. प्रत्येक वेळेला शिक्षणाधिकारी मीटिंगमध्ये असतात, त्यांचे सहकारी आहेत, त्यांचे रुपाली मॅडम म्हणून त्यांनी देखील त्या ठिकाणावर राहत नाही, व्हिजिटला गेले. किंवा होळकर साहेब म्हणून त्यांचे त्याच्यापेक्षा एक अधिकारी, त्यांनी तर पत्ता येत नाही, फोन ते फोन कट करतात. साधा माहिती मागितली आणि विद्यार्थ्यांना, प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना आम्ही मदत करावं या उद्देशाने साधं माहिती मागितली सुद्धा या ठिकाणी मिळत नाही. जवळजवळ पंधरा ते वीस दिवस झाला फिरत नाही. यावरून फक्त या शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये, जिल्हा परिषद शिक्षणाच्या संस्थेचे शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये दलालांचा, आपल्या आपल्या माणसांचा, आपल्या चमच्यांचा आणि दलालांचा तिथं कारभार चालतो, त्यांचे कामं होतात. जे राजकीय पक्ष आहेत, जे सामाजिक संघटना आहे, जे सामाजिक सेवा करणारे लोक आहेत, त्यांना अजिबात या ठिकाणी कुठल्याही माहिती दिल्या जात नाही, उडवाउडवी उत्तर दिलं जात नाही, फोन नंबर दिला जात नाही. अशा प्रकारे कारभार चालू आहे. या कारभाराचा निषेध करतो मी. ताबडतोब या बाबतीमध्ये सुधारणा नाही झाल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी त्यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा मी इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.